मैत्रिणींच्या मनात प्रश्न असतो, मागे बोट नेक असेल तर पुढे डीप नेक आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो. अर्धा इंच मोजून घ्यायचा आणि असा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. हा वेस्टेज कापड आपला असणार आहे, म्हणजे तो आपल्याला कट करायचा नाहीये, फक्त आपण गळ्याचा आकार कट करणार आहे. कसं बऱ्याच वेळेस कसं असतं की मी तुम्हाला मार्किंग तर दाखवते, पण मग कटिंगच्या वेळेस कुठून कसं कट करायची पट्टी कट करते. तर आपण ह्याच पट्टीमध्ये पुढे फ्रंट पार्टला डिझाईन करणार आहेत आणि बघू शकता की ते परफेक्ट असा पफ क्रिएट झालेला आहे. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत बोट नेकमध्ये ब्लाऊज. तर खूप सुंदर अशी मी तुम्हाला फ्रंट पार्टला डिझाईन दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मी बघा अस्तर घेतलेला आहे, उंची प्लस 1 इंच मी घेतलेला आहे. शोल्डरचं माप मी इथं 7.5 घेते, कारण हे जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज असणार आहे बोटनेकमध्ये. ठीक आहे, 7.5 शोल्डर, 7.5 मुंडा आणि ब्लाऊज आपलं 38 मापाचा आहे, म्हणून 9.5 प्लस 2 इंच 11.5 अशी मी गडी घेतलेली आहे. मुंड्याचा आकार द्यायचा आहे, शोल्डर उतार द्यायचा अर्धा इंचावरती, गळा रुंदी घेणार आपण इथं 4 आणि गळा उंचीला 3.5. हा मागचा बोटनेक असणार आहे, मागे आपल्याला बोटनेकच घ्यायचा आहे. तर भरपूर मैत्रिणींच्या मनात प्रश्न असतो, मागे बोट नेक असेल तर पुढे डीप नेक आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, तर याची तुम्हाला इथे सविस्तर माहिती मिळणार आहे. तर आता माझं बॅक पार्टची मार्किंग झालेली आहे, मी इथं फ्रंट पार्टची मार्किंग करेल. तर मी सर्वप्रथम खाली बरोबर एक असे 2 लाईन मार्किंग करून घेतल्या. आता तिथूनच मी उंचीचे माप मोजणार आहे. वरच्या लाईनवरून उंची प्लस 1 इंच आणि खाली जो एक्स्ट्रा कापड मी घेतलेला आहे तो आपण फ्रंट पार्ट घेतोय म्हणून तेवढा मी जास्तीचा कापड इथं घेतलेला आहे. इथं आपण शोल्डर 7.5, मुंडा खोली 7.5 जसं बॅकचं घेतलेलं आहे त्याप्रमाणे 38चं माप असल्यामुळे आणि डायरेक्ट आपण कापडवर प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये boat neck cutting करणार आहेत म्हणून 9.5 प्लस 3 इंच मी घेतलेला आहे, 12.5. त्यानंतर आता फ्रंट पार्ट आहे म्हणून आपण 1 इंच आतमध्ये घेतलेला आहे. 1 इंच आतमध्ये घेत आपण शोल्डरच्या पॉईंटला हा पॉईंट मॅच करायचा आणि फ्रंट मुंड्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. केव्हाही फ्रंटसाठी तुम्हाला 1 इंच आतमध्ये घ्यायचे आहे जेव्हा तुम्ही बंद गळ्याचे ब्लाऊज बनवत असता. इथं आता बघा गळा रुंदी मी 4 घेतलेली आहे, गळा उंचीला माझ्याबरोबर 7 7.5चा घेतलेला आहे आणि त्यानंतर खालची गळा रुंदी मी मात्र 3.5 घेतलेली आहे. ठीक आहे, बोट नेक आपल्याला डीपमध्ये बनवायचा आहे तर अशा पद्धतीने तुम्ही गळ्याचे मार्किंग करा. इथं टक्स पॉईंट घेतला, त्यानंतर आडवा टक्स घेतलेला आहे 4.5 वरती, सरळ मॅच करायचा आहे आपल्याला आणि अर्धा इंच ह्या बाजूला क्रॉस करायचा आहे आणि 2 इंच ह्या बाजूला क्रॉस करायचा आहे अशा पद्धतीने. ओके, हा आपला वेस्टेज टक्स असणार आहे. इथं आपण अर्धा इंच शोल्डर उतार दिलेला आहे आणि वरूनच आपण शोल्डरपासून बरोबर 7.5 वर पॉईंट लावला आणि असं cross point to point princess कटचा आकार झालेला आहे. आता इथं आपण स्केलच्या मदतीने प्रिन्सेस कटला छान असा राऊंड शेप देणार आहे. हवं तर तुम्ही हाताने पण देऊ शकता, एकदम परफेक्ट. आता इथं बघा मुंड्यामध्ये फक्त 0.25 इंचाचा हा वेस्टेज आपला कापड निघणार आहे, तेवढा मी काढेल बरोबर कटिंग करत असताना. इथं पॉईंट बऱ्याच मैत्रिणी आकार देताना खूप मध्ये असा आकार देतात, म्हणून अर्धा इंच मोजून घ्यायचा आणि असा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. एकदम परफेक्ट असा माझा इथं आकार देऊन झाला. हा वेस्टेज कापड आपला असणार आहे, म्हणजे पूर्ण टक्स आपण वेस्टेज तो काढणार आहे. इथं आता कमरेच्या चौथा पॉईंट लावायचा. वेस्टेज टक्ससाठी 2.5 इंच, 2 इंच नेहमीची शिलाई मार्जिन आणि 1 इंच जॉईनमध्ये आपला पार्ट जाणार आहे कापड म्हणून. इथं आपण खालच्या लाईनपासून 1 इंच वर घेतलेला आहे आणि क्रॉस अशी मार्किंग केली. या बाजूला फक्त अर्धा इंच घ्यायचा आहे. आता हे बघा एवढं वेस्टेज पार्ट आपलं असणार आहे. इथं आपण गळा असा बनवणार आहेत पंचकोनी टाईप, तर याला आपण मात्र वरती थोडा राऊंड शेप देणार आहेत. आणि ह्या ब्लाऊजमध्ये खास करून म्हणजेच फ्रंट पार्ट असणार आहे, कारण फ्रंटला मी बॉर्डर लावून खूप सुंदर असा लुक देणार आहे. तर ह्यासाठीच तुम्हाला हे ब्लाऊज जे आहे ते पूर्ण बघणं खूप महत्त्वाचं आहे की जेणेकरून तुम्ही देखील पॅटर्नचे ब्लाऊज बनवू शकणार. हा जो मी आकार दिलेला आहे तो आपल्याला कट करायचा नाहीये, फक्त आपण गळ्याचा आकार कट करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. कसं बऱ्याच वेळेस कसं असतं की मी तुम्हाला मार्किंग तर दाखवते, पण मग कटिंगच्या वेळेस कुठून कसं कट करायचं हे लक्षात येत नाही, ह्यासाठी मी तुम्हाला कटिंग देखील इथं दाखवते. तर आपलं हे बॅक आणि फ्रंट कटिंग झालेलं आहे. आता राहिलेल्या अस्तरमध्ये स्लीव कटिंग करणार. उंची प्लस 1 इंच घ्यायचं, घडी घ्यायची आहे 9.5ची मी घडी घेतली, 38चं माप आहे, तर इथं 2.5 इंचावरती उतार दिलेला आहे आणि बाहीचा असा एकदम छान असा शेप मी दिलेला आहे. खाली दंडगेरच्या निम्मे प्लस 2 इंच घ्यायचं आहे आणि असं क्रॉस करायचं आहे. ओके, आता मी नॉर्मलच बघा माझ्या चॉक एवढं चाललेलं पण नाही कापडवरती, पण मी बरोबर आता कात्रीने कटिंग करत असताना छान असा आकार मी बाहीला दिलेला आहे. जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते ना, नजरेत मापं बसलेले असतात, तसं माझे कात्री देखील एकदम परफेक्ट अशी चालत असते किंवा मी तिला चालवत असते तशा पद्धतीने. आता बाह्या ज्या आहेत त्या मी बॉर्डरवरती काढून घेते, सरळच मी कापड कट केला. त्यानंतर आता हा जो एक काठ आहे हा पाठीवर येणार आहे, पण त्यातून मी बरोबर 1 इंच रुंदीला अशी काठाची पट्टी कट करते. तर आपण ह्याच पट्टीमध्ये पुढे फ्रंट पार्टला डिझाईन करणार आहेत आणि पॅटर्न बनवणार आहेत पुढे फ्रंटसाठी. तर ही मी पट्टी कटिंग करून घेतली आणि बॅक पार्ट देखील मी अशी एका बाजूनेच गळी घालत बॅक पार्टची कटिंग करून घेते की जेणेकरून उरलेला जो काठ आहे तो मला अजून कामात येऊ शकतो. बॅक पण कटिंग झालेला आहे. स्लीव आणि बॅक पार्ट कटिंग झाल्यानंतर आता आपण फ्रंट पार्टचे जे पॅटर्न आहेत ते इथं अशा पद्धतीने ठेवत असे मी कटिंग करणार आहे. छान असे आपले पॅटर्न आपण इथं व्यवस्थित बसवलेले आहेत. थोडं आपल्याला कापड एक्स्ट्राचाच कट करायचा असतो जेव्हा आपण अस्तरचं ब्लाऊज शिवत असतो. माझी पद्धत अशी आहे, कारण आपलं पॅटर्न जोडून झालं का मग आपण एक्स्ट्राचं कापड कटिंग करू शकतो. जर का तुम्ही बिगिनर्स आहेत आणि तंतोतंत तुम्ही कटिंग करत असणार तर मग तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकता, म्हणून असं थोडा अर्धा इंच कापड जास्तीचं राहू द्यायचा. तर आता इथं बघा आपण मेन कापड जो आहे तो शिधा घेतलेला आहे आणि त्यावरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि फक्त मी गळ्यावर टिप टाकते. गळ्यावर टिप टाकल्यानंतर आपण एक्स्ट्रा कट केलेला आहे, मध्ये कट लावलेला आहे आणि त्यानंतर मध्ये कट लावल्यानंतर आपण त्याला असं आतमध्ये फोल्ड करणार. फोल्ड करून झालं का आपण तिथे दापटीप टाकून घेतोय. सेम पद्धतीने मी जे दुसरं पार्ट आहे ना ते तयार करून घेतलेलं आहे आणि साईड पॅटर्नला देखील मी अस्तर इथं लावून घेतलेलं आहे. तर ज्या वेळेस मी गळा असं फोल्ड करून घेते, हवं तर तुम्ही बघा तुमचं जर का ब्लाऊजचा कापड एकदम पातळ असेल तर तुम्ही इथं कॅनव्हेसचा वापर करू शकता. गळ्याच्या आकारावरती तुम्ही कॅनव्हेसचा वापर करू शकता. मी एकदम परफेक्ट असं व्यवस्थित छानपैकी कापड बाहेर काढलेलं आहे आणि गळ्यावर दापटीप झाल्यानंतर आपण संपूर्ण अस्तर असं स्टिच करतोय. एक्स्ट्राचा कापड आपल्याला कट करायचा आहे. हे पहा एकदम परफेक्ट असं आपले दोन्ही बाजूचे पार्ट तयार झाले. आता मी इथं साईड पॅटर्न जे आहे ते अस्तर आपल्याला लावून झालेलं आहे, तेच आपण इथे जोडायला घेतोय. तर केव्हाही प्रिन्सेस कटचं पॅटर्न जॉईन करत असताना खालच्या दिशेने सुरुवात करायची आहे. बघू शकता की ते परफेक्ट असा पफ क्रिएट झालेला आहे. ब्लाऊज आहे आपलं बोटनेकमध्ये, बॅकला बोट नेक आणि पुढे फ्रंटला डीप नेक घेतलेला आहे. भरपूर मैत्रिणींची कमेंट असते किंवा त्यांना कन्फ्युजन असतं, पुढे आपण डीप नेक घेऊ शकतो का, तर हो. आणि किती परफेक्ट असा पफ माझ्या ब्लाऊजला इथं क्रिएट झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान असं. कारण मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही एकाच व्हिडिओत, त्यासोबत मी तुम्हाला फ्रंटला पॅटर्न दाखवते.
आता इथं मी चॉकने मार्किंग करून घेते गळ्यापासून आणि मोंडेच्या खाली बघा इकडे शोल्डरचा आपला जो आर्म होल आहे त्या खाली मी 3 इंच मोजून घेतलेला आहे आणि परफेक्ट असा मी राऊंड शेप इथं दिलेला आहे. सेम दोन्ही बाजूला यायला हवं ह्यासाठी मी दुसऱ्या बाजूला पलटवत असं प्रेस करून घेते की तोच आकार आपल्याला दुसऱ्या बाजूला मिळतोय. ओके, इथं आपली शिलाई मार्जिन 2 इंच असणार आहे म्हणून मी तिथपर्यंतच ती बॉर्डर लावून घेणार आहे. तर मी असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हा जो काही काठ मी काढलेला आहे त्याला मी असं ह्या बाजूने फोल्ड करते. आता इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काठ आहे तो थोडा येलो गोल्डन आहे, तर मी कापडसाठी बघा धागा चेंज केलेला आहे. जी काही बॉर्डर आहे ना आपली त्यासाठी मी वरचा धागा चेंज केलेला आहे, कारण ब्लाऊज आपलं गुलाबी रंगाचा आहे आणि काठ मात्र आपले येलो आणि गोल्डन आहेत, म्हणून मी इथं गोल्डन धागा लावून घेतलेला आहे. दोन्ही बाजूला बॉर्डर अशी फोल्ड करायची आहे छानपैकी. आणि सर्वप्रथम आपण इथं पुढे ही जी काही बॉर्डर आहे ती इथपर्यंत लावून घेतोय. इथून कट करायचं. बॉर्डर फिनिशिंगमध्ये कशी लावली जाईल गोल आकारावर, तसंच एकदम स्ट्रेट आपला पार्ट असतो तिथं, याची तुम्हाला इथं सविस्तर माहिती मिळते. ओके, आता ही अशी लावून झाली का, आता सर्वप्रथम आपल्याला राऊंड शेपला लावायची आहे, तर आपण समोरचा जो पार्ट आहे ना गळ्याचा तिथूनच आपण टिप टाकायला सुरुवात केलेली आहे, कारण पसरट भाग जो आहे तो आता राऊंड शेपचा हा वालाच असणार आहे जिथून मी ही बॉर्डर अटॅच करते. आता इथं आपलं मार्जिन असणार आहे ना 2 इंच, म्हणून तिथून आपण बॉर्डर तिथून पुढेच कट केली आणि थोडंसं कापड फोल्ड करत आपण रिटर्नमध्ये टिप घेतोय. आता इथं बघा प्रिन्सेस कटचा जो जॉईंट आहे ना तिथं एक मी प्लेट बरोबर घेते, कारण हा कमी पसरट पार्ट आहे म्हणून 2 प्लेट आपल्या ह्या बॉर्डरवरती येणार आहेत. त्या कुठं घ्यायचं, एक बघा गड्याजवळ घेतली इथं आणि एक प्रिन्सेस कटच्या जॉईंटजवळ, म्हणजेच आपलं एकदम छान असा आपण पॅटर्न इथं तयार केलेला आहे. यावरती आपण इस्त्री देखील करू शकतो. सेम पद्धतीने मी दोन्ही पार्ट तयार केले. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि फ्रंट पार्ट स्टिचिंग दाखवलेलं आहे. पुढचं ब्लाऊज मी कंटिन्यू पूर्ण कंप्लीट करणार आहे आणि फायनली ब्लाऊज तयार आपलं असं झालेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.